नमस्कार, आज आपण lassi बनवणार आहोत. पण लस्सीसाठी जे दही लागतं ते सुद्धा आपण आधी घरीच लावून घेणार आहोत. तर दही लावण्यासाठी मी आत्ता इथे एक लिटर दूध हे गरम करून घेतलेलं आहे. एक लिटर हे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे मी गरम करून कोमट करून घेतलेलं आहे, ज्यात आपलं पूर्ण बोट असं जात आहे असं. आता ह्या दह्याला अशी साई येऊन दिलेली आहे. याच दह्यामध्ये मी तुरटी फिरून घेणार आहे. आपण जे पाणी स्वच्छ करण्यासाठी जी तुरटी वापरतो ती तुरटी मी घे घेतलेली आहे. ती फक्त ह्याच्यात एक मिनटं फक्त अशी फिरून घ्यायची. याने काय होतं, आपलं दही घट्ट होतं आणि दह्यामध्ये जर काही असेल तर ते हे स्वच्छही होऊन जातं. दूध जर तुम्ही फ्रीजमधून थंड करून घेतलं तर त्यामध्ये दही व्यवस्थित सेट होत नाही. खूप गारही नाही आणि खूप गरमही नाही. दूध हे रूम टेम्परेचरवरच घ्यायचं. मी गरम करून दोन तास असंच ठेवलं होतं ओट्यावरतीच, फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं नव्हतं. आता ह्या दुधामध्ये आपली त्रुटी फिरून झालेली आहे. आता दही लावण्यासाठी इथे मी भांडं घेतलेलं आहे. इथे मी दही घेतलेलं आहे. हे दही पहिले मी सगळ्या भांड्याला पूर्ण लावून घेणार आहे. मी हे हातानेच ह्याला लावून घेणार आहे भांड्याला. यामुळे दही छान सेट होतं. हे जे दही घेतलं आहे आपण हे सुद्धा पूर्ण गार फ्रीजमधलं नाही आहे. फ्रीजमधून काढून जवळजवळ दोन तास मी बाहेर ठेवलं होतं आणि मग हे दही वापरलेलं आहे मी. पूर्ण दही आणि दूध दोन्हीही गार घ्यायचं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, म्हणजे दही व्यवस्थित छान सेट होतं. यात आप यात आता आपण दूध टाकून घेणार आहोत. आता या दुधामध्ये मी आणखीन एक चमचा दही टाकून छान असं हलवून घेणार आहे. आता यात मी थोडीशी साखर टाकून घेणार आहे, कारण का आपल्याला हे दही लस्सीसाठी वापरायचं आहे, त्यामुळे फार असं आंबट नको आहे, म्हणून ह्यात म्हणून एक टीस्पून आपण याच्यात साखर घालून घेतलेली आहे. आता हे छान सगळं असं एकजीव करायचं आहे.
आपण यामध्ये साखर घातली आहे ते फक्त दह्याला थोडासा गोडपणा येण्यासाठी. साखरेमुळे असं वाटेल की साखरेचं पाणी होईल आणि दही हो बनणार नाही, तर तसं नाही आहे. थोडंसं फक्त गोडपणा येण्यासाठी आपण यात साखर घातलेली आहे, कारण का lassi फार आंबट टेस्टला छान नाही लागत म्हणून. आता हे दही आपलं सगळं एकजीव झालेलं आहे. आता हे असंच आपण एका उबदार ठिकाणी ठेवून देणार आहोत. उन्हाळा आहे, शक्यतो पाच ते सहा तासामध्ये हे दही तयार होतं उन्हाळ्यामध्ये. आता आपण हे असंच ठेवून देणार आहोत. तुम्ही कशाहीमध्ये उबदार ठिकाणी ठेवू शकता. शक्यतो मी किचन ओट्यावरच ठेवणार आहे आणि याला हलवणार नाही आहे, त्यामुळे आता आपण भेटूयात एक पाच तासानंतर. आपलं दही छान असं सेट झालेलं आहे. हे मी सहा तास ठेवलं होतं. सहा तासांनी आता आपण हे पाहत आहोत. छान असं आपलं दही सेट झालेलं आहे. आता हे मी काढून घेणार आहे. तर याच दह्यापासून आपण lassi बनवणार आहोत. आता आपण lassi बनवणार आहोत. आता पहिले यामध्ये मी दही घेणार आहे. साधारणतः इथे एक कप दही घेतलेला आहे. यामध्ये तीन टेबलस्पून मी पिठी साखर टाकून घेणार आहे. यामध्ये थोडीशी इलायची पावडर घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. आता हे छान मी असं रवीने घुसळून घेणार आहे. मिक्सरपेक्षा ही अशी lassi नेहमी खूप छान लागते. दोन मिनटं मी हे घुसळून घेतलेलं आहे. आता ही आपली प्लेन lassi तयार झालेली आहे. मी आधीच मलाई काढून घेतली होती, याच्यावर तशी ही मलाई टाकून घेणार आहे. छान अशी ही आपली ही प्लेन lassi तयार झालेली आहे. मुलांची आवडती chocolate lassi बनवणार आहोत. आता आपण chocolate lassi बनवणार आहोत. पुन्हा मी इथं दही घेत आहे.
साधारणतः एक कपच दही आपण घेतलेला आहे. यात मी one teaspoon cocoa powder टाकणार आहे, चॉकलेट सिरप, कलर छान येतो याने. याच्यामध्ये तीन टेबलस्पून साखर, पिठी साखर टाकल्यानंतर मी छान असं घोळून घेणार आहे. ह्यानेच मिक्सरमध्ये काढायची गरज नाही आहे, एकजीव होऊन जातं रवीने. आता आपलं हे chocolate lassi बनवून तयार झालेली आहे. मी ग्लासमध्ये काढून घेणार आहे. त्याआधी ग्लासला मी चॉकलेट सिरप लावून घेणार आहे. आता यात lassi घालून घेणार आहे. यामध्ये मी चॉकलेट टाकणार आहे. तो छान आपली chocolate lassi तयार झालेली आहे. आता आपण mango lassi बनवणार आहे. इथे मी अर्धा आंबा घेतलेला आहे कापून. यात मी पिठी साखर टाकून घेणार आहे, थोडीशी इलायची, आता दही. आता हे सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता आपली ही lassi तयार झालेली आहे. मी ग्लासात काढून घेणार आहे. ग्लासमध्ये आतून मी मँगो सिरप लावून घेतलेला आहे.
पाहिजे याला.
थोडंसं वरनं मी पिस्ताचे काप टाकते. आपली mango lassi ही बनून तयार आहे. आता आता आपण आपली चौथी lassi बनवणार आहोत, paan lassi. यासाठी मी इथे बडीशेप घेतलेली आहे, एक टीस्पून बडीशेप घेतलेली आहे. यामध्ये मी एक चमचा गुलकंद घालून घेत आहे. आता मी दही घालून घेणार आहे, पिठी साखर. गुलकंद गोड आहे त्याच्यामुळे पिठी साखर मी अगदी एक ते दीड स्पूनच घेतलेली आहे. थोडीशी इलायची. इथे मी खायची पानं घेतलेली आहेत, ही आता मी बारीक कट करून घेणार आहे.
आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. अशात आपली ही paan lassi तयार झालेली आहे. मी ग्लासमध्ये काढून घेत आहे. प्रकारे आपल्या चारही lassi बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ चालू असताना या दोघांची नुसती गडबड चालू असते, मम्मा कधी होईल कधी होईल. घ्या आता झालाय, घ्या टेस्ट करा पटकन. कोणाला कोणती हवी आहे? हळू हळू हळू. कशी झाली आहे टेस्टला आराध्या?
चांगली झाली आहे. मला पण जरा चांगली बनवा ना.
कशी झाली आहे नमन चॉकलेट lassi?
चांगली झाली, एकदम मस्त झालं. मला पहिलं मला असं.
अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.